समाजातील दुर्बल घटकातील लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र शासनाने एकात्मीकृत ग्रामीण विकास योजना व जिल्हा ग्रामीण विकास संस्था सुरू केल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या बालकांना पुरेसा आहार मिळू शकेल. तथापि फक्त पुरेसा आहार दिल्याने बालकाचा सर्वांगीण विकास होत नाही. त्यासाठी बालकांना रोगप्रतिकारक्षम बनविण्याची व त्यांचा मानसिक व सामाजिक विकास घडवून आणण्याची आवश्यकता आहे. हे साधण्यासाठी मुलांच्या पालकांना, विशेषतः मातांना या विषयाचे योग्य शिक्षण देणे आवश्यक आहे. अशा प्रकारे मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असलेल्या विविध सेवा एकत्रितपणे देता याव्या यासाठी केंद्र शासनाने सर्वांगीण बाल विकास योजना सुरू केली आहे. ही योजना महत्त्वाची असल्याने तिचा अंतर्भाव ह्या कार्यक्रमात करण्यात आला आहे. या योजनेवर एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली सुमारे सहा कोटी रुपये खर्च झाला असून चालू आर्थिक वर्षासाठी नऊ कोटी रुपयांपेक्षा जास्त तरतूद करण्यात आली आहे, हे मी येथे नमूद करू इच्छितो. एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरमध्ये सर्वांगीण बालविकास योजनेचे तेहतीस प्रायोगिक प्रकल्प देशात सुरू करण्यात आले. त्यानुसार महाराष्ट्र राज्यात अमरावती जिल्ह्यातील धारणी या मागासलेल्या गटात ही योजना सुरू झाली. या योजनेमुळे मुलांच्या आरोग्य आणि पोषणविषयक दर्जात सुधारणा झाली असल्याचे दिसून आले व त्यामुळे केंद्र शासनाने या कार्यक्रमाचा विस्तार करण्याचे ठरविले.
व त्यानुसार ही योजना राज्याच्या तेवीस जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी गटांमध्ये सुरू आहे. या गटातील लाभार्थींची संख्या सात लाखाहून अधिक आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीमध्ये आणखी सोळा गटात ही योजना सुरू होईल. सातव्या योजनेअखेर राज्यातील सर्व गटात ही योजना सुरू करण्याचे शासनाने प्रस्तावित केले आहे. या योजनेची जी उद्दिष्टे आहेत त्यामध्ये मुलांचा आरोग्यविषयक दर्जा सुधारणे, त्यांच्या मानसिक व शारीरिक विकासाचा योग्य पाया घालणे इत्यादी बाबी आहेत.
समाजातील.